नमस्कार मित्रांनो, शिवसेना एक अशी पार्टी जिची स्थापना मराठी अस्मिता जपण्यासाठी झालेली आहे. आज त्याच शिवसेनेला स्वतःचं अस्तित्व राहिलेलं नाही. एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी स्थापन झालेली शिवसेना ही मराठी अस्मिता जपण्यासाठी स्थापन झाली, परंतु त्यानंतर स्थापन झालेल्या भारतीय जनता पार्टीने त्या शिवसेनेवरती असा काय अधिकार निर्माण केला आहे की आज दोन हजार चोवीसच्या लोकसभा इलेक्शनमध्ये स्वतःला स्वतःचे उमेदवार सुद्धा शिवसेनेला देता येत नाहीयेत. एवढी त्यांच्यावरती बिकट परिस्थिती आलेली. हालत तर एवढी गंभीर झालेली आहे की जे उमेदवार किंवा ज्यांना उमेदवारी दिली त्यांची उमेदवारी परत घेण्याची वेळ शिंदेवरती आलेली आहे. यामुळे शिवसेनेला स्वतःचं अस्तित्व टिकवणं सुद्धा अवघड झालेलं आहे. आज शिवसेनेवरती ही जी नामुष्की आणलेली आहे ती केवळ आणि केवळ बी जे पीने आणलेली आहे. आज शिवसेनेचे जे दिलेले उमेदवार आहेत ते पण निवडून येतील की नाही त्याची पण गॅरंटी राहिलेली नाही आहे. त्यामुळे शिंदेंनी त्यांचा कॉन्फिडन्स तर घालवलाच आहे. त्या तुम्हाला काय वाटतंय, शिवसेनेसोबत जे भाजपने केले ते बरोबर आहे की नाही हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवून नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला नक्की subscribe करा. Thank you, धन्यवाद.